प्राण्यांचे निवारे, घरदर्शक शब्द, कोण कोठे राहतो, भाग 2. माणूस घरात राहतो. माणसाने स्वतः राहण्यासाठी घर हा निवारा तयार केला आहे. म्हणून माणसाचा निवारा घर आहे. मग ती झोपडी असू शकते, इमारत असू शकते किंवा घर असू शकते. अगोदर आपण प्राणी पक्षी स्वतः तयार करत असलेले निवारे आणि नैसर्गिक निवारे यांचा वापर करणारे प्राणी पक्षी पाहिले. आता माणूस काही प्राणी पक्षी पाळतो आणि त्यांचे निवारे तयार करतो असे निवारे पाहूया. गायींसाठी माणसाने निर्माण केलेला निवारा आहे गोठा, म्हणून गाय गोठ्यात राहते. माणूस म्हैसींसाठी गोठा किंवा तबेला तयार करतो, म्हणून म्हैसीचा निवारा गोठा किंवा तबेला. माणसाने पाळलेल्या घोड्यांसाठी तबेला हा निवारा निर्माण केला आहे, म्हणून घोडा तबेल्यात राहतो. पूर्वीच्या काळी किल्ल्यांवर घोडे बांधण्यासाठी जी जागा असायची तिला पागा म्हणतात, म्हणजे घोडा पागेत राहतो. माणसाने कोंबड्यांसाठी निर्माण केलेला निवारा म्हणजे खुराडे, म्हणून कोंबडी खुराड्यात राहते. माणूस पाळलेल्या कुत्र्यांसाठी एक छोटे घर बांधतो, त्याला कुत्रेघर असे म्हणतात, म्हणून कुत्रा राहतो ती जागा म्हणजे कुत्रेघर. पाळलेल्या हत्तींचा निवारा असतो हत्तीखाना किंवा अंबारखाना. हत्तींच्या निवाऱ्याला आणखी एक नाव आहे, ते म्हणजे पिलखाना. माणसाने पाळलेल्या पोपट या पक्षाला तो पिंजरा बनवतो, म्हणून पोपट पिंजऱ्यात राहतो. माणसाने मेंढ्या ठेवण्यासाठी तयार केलेला निवारा म्हणजे मेंढीवाडा किंवा कोंडवाडा. माणूस शेळ्या पाळतो आणि त्यांच्यासाठी जो निवारा तयार करतो त्याला म्हणतात कोंडवाडा किंवा साठ, म्हणजे शेळी कोंडवाड्यात किंवा साठामध्ये राहते. माणसाने गाई गुरांसाठी तयार केलेला निवारा म्हणजे गोठा, म्हणून गुरांचा गोठा.